जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये येत्या 1 तारखेपासून म्हणजेच 1 एप्रिल 2024 पासून काही महत्त्वाच्या नियमांमध्ये बदल होणार आहेत. याबद्दलची माहिती सर्वसामान्य जनतेला माहीत असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. सोमवारपासून म्हणजेच 1 एप्रिल 2024 पासून नवीन आर्थिक वर्ष सुरू होत आहे. या नवीन आर्थिक वर्षात सर्वसामान्य जनतेच्या दैनंदिन जीवनावर परिणाम करणारे अनेक महत्त्वाचे नियम बदलणार आहेत, ज्याचा की थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या खिशावर देखील पडू शकतो. येत्या 1 तारखेपासून म्हणजेच 1 एप्रिल 2024 पासून लागू होणारे नवीन नियम जाणून घेणे सर्वसामान्यांसाठी आवश्यक आहे. तर चला एक एक करून जाणून घेऊया सोमवार येत्या 1 तारखेपासून कोणकोणते बदल होणार आहेत. नंबर 1, NHAI म्हणजेच नॅशनल हायवेज ऑथॉरिटी ऑफ इंडियाने सांगितले की ज्यांनी ज्यांनी अद्याप देखील फास्टॅग KYC केलेली नाही त्यांनी येत्या 31 मार्च 2024 पर्यंत आपली KYC पूर्ण करून घ्यावी, अन्यथा त्यांना बॅन केले जाईल किंवा ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात येईल. आता नंबर 2, RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा मोठा निर्णय. बँकांचे व्यवहार करणाऱ्यांसाठी मोठी बातमी समोर आलेली आहे. या महिन्याच्या शेवटी म्हणजेच अखेरच्या दिवशी रविवार दिनांक 31 मार्च 2024 रोजी देखील सर्व बँका सुरू राहणार आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने या बाबतीत एक परिपत्रक देखील जारी केले आहे. यामध्ये असे सांगण्यात आले आहे की येत्या रविवार 31 मार्च 2024 रोजी देखील सर्व बँका सुरू राहतील. आता नंबर 3, SBI ग्राहकांसाठी महत्त्वाची बातमी. SBI कार्ड्सने जाहीर केले आहे की काही विशिष्ट क्रेडिट कार्डद्वारे भाडे भरल्यावर आता तुम्हाला कोणत्याही प्रकारचे रिवॉर्ड पॉइंट्स दिले जाणार नाहीत. म्हणजेच येत्या 1 तारखेपासून क्रेडिट कार्डवर मिळणारे रिवॉर्ड पॉइंट्स बंद होणार आहेत. त्यामुळे SBI चे क्रेडिट कार्ड वापरकर्त्यांसाठी ही बातमी निराशाजनक आहे. आता नंबर 4, LPG gas सिलेंडरच्या किमतींबाबतीत सरकारी पेट्रोलियम कंपन्या दर महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजेच 1 तारखेला घरगुती आणि व्यावसायिक LPG gas सिलेंडरचे नवीन दर जाहीर करतात. या महिन्यात म्हणजेच मार्च 2024 मध्ये LPG gas सिलेंडरच्या किमतीत 100 रुपयांची कपात करण्यात आलेली आहे. म्हणजेच घरगुती LPG gas cylinder 100 रुपयांनी स्वस्त करण्यात आलेला आहे. आता येत्या सोमवार दिनांक 1 एप्रिल 2024 रोजी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर होतील. यंदा गॅस सिलेंडरच्या किमतीत पुन्हा बदल होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.